निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
परभणी बीड येथील घटना तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलेला अवमान या निषेधार्थ रिपब्लिकन पार्टीच्या वतीने भोगावती येथे अमित शहा यांच्या राजीनाम्याची मागणी करीत भोगावती बाजारपेठ बंद ठेवून निषेध करण्यात आला. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राज्यसभेत बोलताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल बोलताना आंबेडकर आंबेडकर म्हणजे ही फॅशन झाली आहे असे अवमानकारक वक्तव्य केले आहे. अमित शहा यांनी राजीनामा द्यावा तसेच परभणी येथील भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी त्यांच्या मारेकऱ्यांना फाशी द्यावी अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी परिते भोगावती मार्गावर निषेध फेरी काढून राधानगरी कोल्हापूर मार्गावर ठिय्या आंदोलन केले. या आंदोलनात रिपाईचे जिल्हा अध्यक्ष पांडुरंग कांबळे, सातापा कांबळे, निवास सडोलीकर, प्रवीण राशिवडेकर, प्रकाश कांबळे, मधुकर कांबळे आदी भीमसैनिक सहभागी झाले होते. RK news प्रतिनिधी, भोगावती.
मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड.
सोबत हवं गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
आपल्या घरी धनधान्य, ऐश्वर्य, आरोग्य, सुख, शांती, वैभव लक्ष्मी नांदू दे.
मार्गशीर्ष महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.